महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाकरिता भाजपने कंबर कसली असून भारतीय जनता पार्टीच्या वतीने मध्यवर्ती प्रचार कार्यालयात मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी मंत्री अतुल सावे यांनी सर्वांना संबोधित केले.
करायचं आहे त्याच्यामध्ये आणि मला नक्की खात्री आहे की तुम्ही सगळे बूथ प्रमुख यामध्ये यशस्वीपणे जे काम केलेलं आहे, इतके वर्षानुवर्ष आपण सगळेजण काम करतात, संघटनेशी बांधिलकी आपली, त्याबद्दल म्हणजे आपल्याला कुठल्या प्रकारचं म्हणजे कुठली व्यथा येणार नाही, कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही, कारण की आपल्याला अनुभव आहे आणि या अनुभवातून नक्कीच या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पण या छत्रपती संभाजीनगरमध्ये या शहराचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा करण्याकरता तुम्ही सगळेजण प्रयत्नशील आहात. या ठिकाणी अनेक लोकांनी निवडणुकीमध्ये सहभागी झाले होते, कोणी फॉर्म भरला होता, पण मान्य पक्षाच्या सर्व नेत्यांचा मान ठेवून त्यांनी फॉर्म विड्रॉ केले. त्या सगळ्यांचे मी इकडे अनेक लोक त्याच्यातले उपस्थित आहेत, मी त्यांचं सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे, कारण की आपण पक्षावर जे प्रेम आपलं दाखवलं आणि पक्षाच्या शिस्तीमध्ये जे सगळ्यांनी आपण काम केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी एवढं जास्त वेळ घेणार नाही, कारण की आपल्याला चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे आणि त्यांनाही पुढे जालन्याला जायचं आहे. पण एवढंच विनंती करणार आहे की आपल्याला माहिती आहे, मन पहिल्या दिवशीपासून आपले माननीय केंद्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब आणि आपले अमितभाई शाह साहेब म्हणायचे की बूथ जीता चुनाव जीता, त्याच्यामुळे बूथ जिंकणं हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. इकडे अनेक उमेदवार पण आले आहेत, अनेक बूथ प्रमुख पण आलेले आहेत. त्या सगळ्यांना मी एकच विनंती करणार आहे की आपल्या बूथवर कुठल्याही परिस्थितीत आपल्याला 51% प्लस मत मिळण्याकरता जी काय शक्ती, जी काय ताकद, जे काय प्रयत्न आपल्याला करायचे ते आपण केलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आपले लाडके प्रदेशाध्यक्ष रविदादा चव्हाण हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. संभाजी नगर या महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपण सर्वजण या ठिकाणी बूथचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहात. आपल्या सर्वांना माहीत आहे की ही निवडणूक ही आपल्या सर्वांसाठी किती महत्त्वाची आहे. खरं तर या निवडणुकीला एक वेगळं असं महत्त्व आहे. मला असं आठवतं की प्रदीर्घ काळानंतर या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या 6-7 किती वर्ष आधी 10 वर्ष, 9-10 वर्षानंतर या भागातील या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. आणि या निवडणुकीचं महत्त्व असं आहे की या शहरामधील असणाऱ्या प्रत्येकाला जे वाटत होतं की या शहराला आणि या शहरातील असणाऱ्या नागरिकांच्या मनामध्ये काय आहे, तर या शहरातील नागरिकांच्या मनामध्ये होतं की इथलं असणारं शहराचं नाव यामध्ये बदल व्हावा आणि शहराच्या नावामध्ये बदल करून महानगरपालिकेच्या नावामध्ये सुद्धा बदल करणं हे अपेक्षित होतं. आणि ही निवडणूक त्या पार्श्वभूमीवरती आहे की आज पहिल्यांदा आत्ता होणारी ही निवडणूक छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका या नावाने होते. त्यामुळे एक अनन्यसाधारण असं या निवडणुकीला महत्त्व आहे. त्यामुळे इथल्या असणाऱ्या प्रत्येकाने.